स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला, लाईव्हमध्ये स्वागत आहे आपले. लाईक करा, कमेंट करा सर्वांनी. चला पटापट. चला, शिशीवरती खाली या, लाईक करा, कमेंट करा. चला, लाईव्हमध्ये या. चला पटापट लाईव्ह या. चला मित्रांनो, चला लाईव्ह या पटापट. लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला, स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला, लाईक करा, कमेंट करा पटापट. चला. चला, नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताई, आपले खूप खूप आभारी आहे. लाईव्हमध्ये स्वागत आहे तुमचे. ताई, लाईव्हला आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. अगदी मनापासून स्वागत आहे ताई आपले लाईव्हमध्ये. खूप छान कमेंट ताई, सपोर्टिंग कमेंट. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ताई, आपले अगदी मनापासून स्वागत आहे. ताई, तुम्ही माझ्या लाईव्हला आल्याबद्दल अगदी मनापासून स्वागत आहे. खूप खूप धन्यवाद ताई साहेब. अभिनंदन, अभिनंदन. खूप खूप स्वागत आहे ताई. श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.
खूप खूप स्वागत आहे ताई लाईव्हमध्ये. जेवण झालं का ताई? आपलं जेवण झालं का ताई? तुमचा संध्याकाळी लाईव्ह नसतो का? तुमचा संध्याकाळी लाईव्ह नसतो का ताई? जेवण झालं का? पाऊस पाणी आहे का तुमच्याकडे? नाही दादा. बरं बरं, ठीक आहे ताई. तुमचं लाईव्हमध्ये स्वागत आहे. लाईक केल्याबद्दल धन्यवाद. 10:30 वाजता आहे का ताई? 10:30ला म्हणल्यावर तर आम्ही झोपी जात आहोत. <laughs> बरं, तरी पण बघू. पाऊस नाही. ओके ताई, धन्यवाद. खूप खूप स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. धन्यवाद ताई. बघतो तरी पण 10:30 वाजता <clears throat> येतो ताई लाईव्हला तुमच्या. अभिनंदन अभिनंदन. चला शिशीवरती खाली उतरा सर्वजण. लाईक करा, कमेंट करा. सकाळी 9 वाजता का? सकाळी 9ला. बरं ताई, बघतो. सकाळी 9च्या आधी आम्ही कामाला जातो, तरी पण बघतो यूट्यूब उघडल्या उघडल्या. हो दादा, वेळ भेटला तर या दादा. हो हो ताई, वेळ असतो. मी अधूनमधून यूट्यूब काढत असतो, पण ते मॅसेज दिसला तरच मी ते लाईव्ह बघतो. असं मला नावावर कळत नाही. यूट्यूब काढल्या काढल्या मी चेक करत असतो आपल्या माणसाचे सर्व. जबरदस्ती नाही, नाही तसं काही नाही ताई. लाईव्हला येणं, एकमेकाचे व्हिडिओ बघणं हे आपलं काम आहे. एकमेकाला सहकार्य करणं. मी थोडंसं अडाणी असल्यामुळं मला ते जमत नाही. असं यूट्यूब उघडलो, जसं वेळ भेटला चहाच्या टायमाला, जेवणाच्या टायमिंगमध्ये कधी असं बघत गेलो तर बेल वेळ आयकॉन करून ठेवा. बेल आयकॉन करून ठेवा. कसं करते ताई? असे काय नाही, तुम्ही करू शकता. असं का? नाही म्हणजे असं मी का ऑल म्हणजे यूट्यूब उघडलो की असं दिसले बघतो ताई, मी चेक करतो तुम्हाला. पण दिसलं की मी थांबतो लाईव्हवर तुमच्या. करून ठेवावे, ऑल करून ठेवावे. हम मला जमत नाही ताई ते. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे. धन्यवाद लाईव्ह आल्याबद्दल. खूप खूप अभिनंदन ताई साहेब.
हो, जसं जमलं तसं येतो ताई. वेळ वेळ तर काढतो, वेळातला वेळ तरी पण मी 5-10 5-10 मिनिटाला मी यूट्यूब काढत असतो. आपली माणसं, आपली ताई दादा कुणी पण दिसली की मी त्याला लाईक कमेंट करत असतो. 2 मिनिट का होईना मी थांबत असतो कामात असल्यावर. कामात नसल्यावर मग वेळ देत असतो मी. खूप खूप अभिनंदन. चला, तुम्ही कुठून बोलता? लाईक करा, कमेंट करा. मराठीमध्ये नाव सांगा, कुठून आहात तुम्ही? मला नाव वाचता येत नाही, मराठीत कमेंट करा. चला ताई, श्री स्वामी समर्थ. ताई साहेब, बोलत चला. श्री स्वामी समर्थ. बोलत चला ताई. चला, तुम्ही कोण आहात दादा? कमेंट करा. कुठून बघता लाईव्ह? मराठीमध्ये कमेंट करा. लाईव्हमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. खूप खूप स्वागत आहे लाईव्हमध्ये. चला, लाईक करा, कमेंट करा. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला, बोलत चला. सीसीवरती खाली या सर्वजण. लाईक कमेंट करा. चला, 2 नंबर लाईक डन. अगदी मनापासून स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. असं सपोर्ट करत चला, एकमेकाला सहकार्य करत चला, एकमेकाचे व्हिडिओ बघत चला. स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. खूप खूप स्वागत आहे, अगदी मनापासून स्वागत आहे. मराठीत कमेंट करा. चला, डबल डबल टाईप करत चला, मराठीमध्ये कमेंट करत चला. चला, स्वागत आहे आपली लाईव्हमध्ये. 10:30 वाजता ताईचा लाईव्ह आहे. बघूया, वेळ भेटला तर ताईच्या लाईव्हला जाऊया. चला, बोला, कमेंट करा, डबल डबल टाईप करत चला.
चला, लाईक करा, कमेंट करा. डबल डबल टाईप करत चला. स्वागत आहे आपले सर्वांचे लाईव्हमध्ये. खाली आहे एक, चला. खाली आहे, खाली. जिथं ठेवलं तिथं राहते हो चटई. खालून आणतो आपण. नाही, वरून कधी आणतो? इथून आणलो होतो का आपण? खालून आणतो. चला, स्वागत आहे आपले लाईव्हमध्ये. चला, लाईक करा, कमेंट करा. चला, गेलो का जण?